सुरेश सरोज पहिलाच बॉल फेस करत असताना आपण पाहतो हर्षितचा एक जबरदस्त Pitching.
Dot ball.
या बॉलवर देखील आपण पाहिलं तर लेगस्टिकच्या इकडे
Wide ball.
लगेच आन्सर द्या. तुम्हाला आपण मॅच टाइम तर्फे branded T Shirt देणार आहोत.
Wide ball.
तर साहेबांचा फोटो कोणत्या ग्राउंड मधला आहे?
Dot ball.
होऊन जाऊ द्या. नक्कीच मॅच टाइम तर्फे त्यांना एक branded T shirt आपण देतोय.
Wide ball.
एक छान आठवण ही टी शर्ट राहील तुमच्यासाठी, कारण की तुम्ही अचूक उत्तर दिलेलं आहे.
एक रन.
थोड्या वेळाने.
एक रन. चार रन.
सरोजने या मॅच मध्ये या बॉल देखील हलक्या हाताने कट करण्याचा प्रयत्न केला गेला. रन सिंगल
एक रन.
पहिल्या
वाईड बॉल.
या बॉलवर बाईट इकडे देखील गॅपमध्ये खेळण्याचा प्रयत्न केला गेला. एक चांगलं टायमिंग केलं गेलं सुरेश सरोजच्या बॅटमधून.
एक रन.
या बॉल देखील गॅपमध्ये खेळले गेले. बॉल ट्रॅव्हल होईल चार रनसाठी. ऑन the राईस दिवेशने खूप जबरदस्त.
चार रन.
या बॉल देखील पुन्हा एकदा अक्षरशः खोदून काढलाय आणि दिवेशचा लक आहे पुन्हा.
चार रन.
या बॉल देखील फुलटॉस बॉल जबरदस्त तिकडे बॉल अडवला गेला.
Dot ball.
वेल स्टॉप. या बॉलवर देखील पुन्हा एकदा बॅक टू बॅक तिसरी बाउंड्री पाहायला मिळते डॉट बॉल आल्यानंतर.
चार रन.
बॅटिंगसाठी दिवेश बारावे. या बॉलवर देखील वेगात टाकण्याचा प्रयत्न केला.
Wide ball.
या बॉल देखील ड्राईव्ह करत असताना पण संदीप आचार्य सँडी तिकडे आहेत.
एक रन.
वेल स्टॉप आणि आदित्य नाईन भांडूप. या बॉलवर देखील तिकडे मात्र फिरवला गेला.
Dot ball. Wide ball.
या बॉलवर देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला आणि हार्ड लक.
Wicket.
पण मित्रांनो दिवेशची बॅटिंग
एक रन.
बॉलिंगसाठी पुन्हा एकदा निखिल पाटील कव्हरचा खेळण्याचा प्रयत्न केला गेला. स्वप्नीलचा आज दिवस नाहीये.
चार रन. विकेट.
सुरेशला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागेल.
सौरभजी शिंदे आपणास विनंती आहे की आपण सन्मान विपुल Darekar यांना विनंती करतो.
Wide ball. Wide ball wicket.
गेलाय कारण की ग्राफ वरती जाताना पाहिला गेला. या बॉलवर सन्मान देण्याचा प्रयत्न केला गेलाय.
एक रन.
Dot ball.
या बॉलवर देखील खूप चांगल्या बॉलला वळवलं गेलं तिकडे. Batter out, white ball आहे, पण मैदानाच्या बाहेर जावं लागेल हर्षदला.
Wide ball wicket.
एज या बॉलवर वेगळ्या स्टाईलने खेळण्याचा प्रयत्न केला गेला, फटका थोडा फसला तिकडे. बट श्री स्वामी समर्थ आणि आदित्य केपी नाईन भांडूप संघ आपण तयार राहा.
एक रन. एक रन. एक रन.
पहिलाच बॉल, पहिल्याच बॉलवरती सुरुवात चांगली केली आहे. वेल स्टॉप रोहन साळुंकेची जबरदस्त Fielding team मध्ये टीम मध्ये जाईल आणि मग तीन टीम मध्ये सुट्टी उडवली जाईल.
एक run. Dot ball.
Striker lefty batter Saurabh पुन्हा एकदा आपण पाहिलं तर व्हाईट बॉल.
Wide ball.
इकडे देखील कट करण्याचा प्रयत्न केला गेलाय, थोडी मिसफील्ड पाहिली गेली तिकडे.
एक रन.
या बॉलवर देखील फ्लिक केले गेले. निखिल पाटील जबरदस्त टायमिंग करत असताना या बॉल देखील स्क्वेअर कट खेळण्याचा प्रयत्न केला गेला, जबरदस्त फिल्डिंग तिकडे.
चार रन.
वेल स्टॉप आज दिवस.
एक रन.
या बॉलवर देखील हवेत खेळण्याचा प्रयत्न केला गेला, थोडा फटका.
Dot ball.
लगेच सर्व वेळात वेळ काढून आमच्या महिला भगिनी देखील या मॅच या क्रीडा स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहेत.
एक रन.
या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक आभार. आपण खऱ्या म्हणजे वरळीतून या ठिकाणी मॅचचा आनंद घेण्यासाठी
नऊ प्लस. चार रन.
जबरदस्त टायमिंग करत असताना सौरभ बॉलिंगसाठी सागर. या बॉलवर कट केला गेलाय, फिल्डर आहेत तिकडे आणि तिकडे खेळाडू सापळा रचला होता.
विकेट.
स्मृती चषकाचा दुसरा दिवस. या बॉलवर स्क्वेअर कट खेळण्याचा प्रयत्न केला गेलाय आणि तिकडे आपण पाहिलं तर या बॉलवर देखील आपण पाहिलं तर जबरदस्त
विकेट.
आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे संतोषजी मोरे यांच्याकडनं.
एक रन. एक रन.
या बॉलवर जबरदस्त टायमिंग केलं गेलं. निखिल पाटीलने पुन्हा एकदा धमाका दिलाय, रन मिळेल चार.
चार रन.
त्यांना खेळताना पाहायला मिळालं. या बॉलवर हवेत खेळले गेले, पराग शिंदेचा अनुभव पणाला लावताय.
विकेट.
ठाणेचा संघ एका साईडला, एका साईडला अंधेरीचा संघ आहे. या बॉलवर हवेत खेळण्याचा प्रयत्न केला गेला, मिसफील्ड. अजयने दोन बॉल खूप सुरेख आठवले.
चार रन.
बॅनर मित्रांनो प्लीज. आणि स्वप्नीलला बाहेर जावं लागेल.
विकेट.
या बॉलवर टॅप करण्याचा प्रयत्न केला गेलाय. पराग आणि संदीप थोडं
एक रन.
या बॉलवर व्हाईट बॉल. या बॉलवर ग्राउंड खेळले गेले, बॉल थोडा बाउन्स झाला तिकडे.
एक रन.
आणि आता शेवट या बॉलवर एक रन तिकडे मिळेल.
एक रन.
जबरदस्त बॉल. या बॉलवर कट करण्याचा प्रयत्न केला गेलाय.
Wide ball.
ऑफस्टिकच्या खेळाडू स्ट्राईक एंडला अनुभवी बॅटर संदीप आचार्य. या बॉलवर कट केला गेलाय, जम्प केला तिकडे.
एक रन.
हिंदू हृदय सम्राट. या बॉलवर कट करण्याचा प्रयत्न केला गेला, एक डॉट बॉल मिळतीये.
डॉट बॉल.
या बॉलवर स्क्वेअर कट खेळले गेले. अजय तिकडे थोडी मिस होईल. दोन बॉल मध्ये सहा धावांची गरज आहे.
एक रन.
संघ या क्रीडा स्पर्धेमध्ये खेळत आहेत. या बॉलवर चांगलं फुटबॉल संदीप आचार्य साठी टाळ्यांचा कड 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 कड.
सहा रन.
बॉलिंगसाठी सागर शिंदे. या बॉलवर टॅप केला गेला, एक रन तर कंप्लीट केली गेली आहे. दुसरी रन मात्र तिकडे मिळतीये. परंतु मॅच आवडली असेल तर दोन्ही संघासाठी आपण टाळ्या वाजवूया.
एक रन विकेट.
जबरदस्त मॅच पाहिली गेली आहे.